नमस्कार मित्रांनो, Shejwalkar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी टोळ मच्छीचं कालवण आणि Fry बनवणार आहे. टोळ मच्छीच्या कालवणासाठी लागणारं साहित्य दाखवते. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, 5 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ. आपला हा मसाला ग्राइंड करून झालेला आहे. तर आता आपण कालवणाला फोडणी द्यायला घेऊ. मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घेते. इथे तेलामध्ये फोडणीला लसूण घालते, कढीपत्ता घालूया. आता यामध्ये मसाला घालून परतून घेऊया. हा तेलात चांगला आता मसाला परतून घेऊया. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. इथे मी 2 चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकते, 1 चम्मच हळद, 2 चम्मच मालवणी मसाला, 2 चम्मच धना पावडर. आता हे सर्व तेल सुटेपर्यंत एकजीव करू. तर इथे आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊ. तर इथे आपल्या कालवणाला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण मच्छी सोडून घेऊ.
आता याला चांगली उकळी येते. मी यामध्ये कोकमही घालून घेते आणि चवीनुसार मीठही घालून घेते. आता हे आपलं मच्छीचं कालवण 5-1 मिनटं चांगलं शिजून दे. आता हे आपलं टोळ मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे. मी इथे गॅस बंद करते. ते इथे मी टोळ मच्छी मॅग्नेट करायला ठेवली होती. याला मी लाल तिखट, हळद, मीठ, गरम मसाला आणि आगळ लावून 20 मिनटं मॅग्नेट करायला ठेवलं होतं. तर आता आपण ही मच्छी Fry करायला घेऊ. तर आता इथे आपलं पॅन तापलेलं आहे, त्यामध्ये आपण तेल ओतून घेऊ मच्छी फ्रायसाठी. इथे मी मच्छी फ्रायसाठी पीठ घेतलेलं आहे. त्या पिठामध्ये आपण ही मच्छी घोळून तेलामध्ये सोडू. चारी बाजून व्यवस्थित पीठ लावून हे असं तेलामध्ये सोडायचं आहे. असं सर्व मच्छी व्यवस्थित पीठ लावून तेलामध्ये सोडायची आहे. तर आता आपली ही मच्छी एका साईडून Fry झालेली आहे. तर आता आपण ही दुसऱ्या बाजूनी चांगली Fry करून घेऊ. तर आता आपण बघूया दुसऱ्या बाजूने ही मच्छी झाली का. दुसऱ्या बाजूने झाली.
तर आता हे आपलं टोळ मच्छीचं कालवण आणि Fry खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.